पंढरपूरच्या रणांगणात विठ्ठल परिवर्तन आघाडीची दणदणीत एन्ट्री;आमदार पाटलांचा दमदार इशारा – विरोधकांना वेळ आली की उत्तर मिळेल! पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत तापलेलं वातावरण अजूनच खवळलं. विठ्ठल परिवर्तन आघाडीने आज अक्षरशः ताकद दाखवत भुयाचा मारुती मंदिरातून भव्य प्रचार रॅली काढली. सुरुवात झाली ती नारळ फोडून आणि त्यानंतर सुरू झाला घोषणांचा गजर. या रॅलीचं खास आकर्षण ठरले माढ्याचे आमदार अभिजित पाटील. आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देताना त्यांनी दिलेलं वाक्य खास ठरलं, विरोधकांना योग्य वेळी योग्य उत्तर देऊ. म्हणजे उगाच टीका केली तर गोड खायला मिळणार नाही, हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. प्रभाग क्रमांक 2 मधून रिंगणात उतरलेले आदितीताई डोंबे आणि श्रीनिवास बोरगावकर यांच्या प्रचारासाठी ही रॅली निघाली होती. दोन्ही उमेदवारांची जोरदार ताकद पाहून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह उफाळला. युवक नेते अमित डोंबे तर थेट म्हणाले, दोन्ही उमेदवार विजयी होणारच. आणि हो, तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि भावी नगराध्यक्ष म्हणून मिरवणाऱ्या प्रणिता भालके यांनाही याचा फटका बसणार आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली आहे. आदितीताई आणि बोरगावकर यांनीही विकासाचं स्पष्ट व्हिजन आणि आमदार अभिजित पाटील यांचं नेतृत्व हीच आमची ताकद असं म्हणत प्रतिस्पर्ध्यांना टार्गेट केलं. रॅलीचं नेतृत्व ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक अशोकदादा डोंबे यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. भाषणात त्यांनीही हात आखडता घेतला नाही. भारत नाना भालके दिलदार होते, पण आता भालकेंचा मुलगा चुकतोय असं म्हणत भगीरथ भालकेंवर खोचक टीका केली. त्यामुळे पंढरपूरची निवडणूक आता खऱ्या अर्थाने रंगात आली आहे आणि विठ्ठल परिवर्तन आघाडीने आज दाखवलेली ताकद विरोधकांच्या गोटात नक्कीच अस्वस्थता निर्माण करणारी होती.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत विठ्ठल परिवर्तन आघाडीचे अनेक उमेदवार आहेत. इथं आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, कारण की पंढरपूर नगरपालिका निवडणूक एक वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली आहे. आज 8 दिवसाचा कालावधी हा नगरपालिका निवडणुकीसाठी राहिलेला आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर आता आपण चर्चा करणार आहोत युवक नेते अमितजी डोंबे यांच्याशी, कारण की ज्या पद्धतीने ते आधी तीर्थक्षेत्र विकास आघाडीतनं इच्छुक होते आणि आता डायरेक्ट विठ्ठल परिवर्तन आघाडीतनं त्यांनी आज प्रचाराचा नारळ फोडला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर त्यांच्या पाठीमागची काय भूमिका आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर, काय सांगू शकाल, आज प्रचाराचा नारळ फुटतोय, आमदार अभिजित पाटील उपस्थित होते, काय वाटतं?
चांगलं वाटतंय. प्रचाराचा नारळ फोडलाय, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
वातावरण सर्व काही चांगले आहे. माझ्या मिसेस उभारल्यात, आमचे मित्र आहेत श्रीनिवास बोरगावकर, दोन्ही उमेदवार मताने बहुमताने निवडून येतील.
ज्या पद्धतीने तुम्हाला तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून उमेदवारी डावलण्यात आली, याबाबत तुमचं मत काय?
तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या बरोबर आम्ही काम केलं आहे. आदरणीय भारत नाना भालके यांच्याबरोबर आमच्या वडिलांनी 30-35 वर्ष काम केलं. मी स्वतः 10-15 वर्ष काम केलं आणि ऐन टायमाला आम्हाला तिकीट नाकारण्यात आलं. आणि भारत नानाबद्दल आमच्या मनात भरपूर आदर, भारत नाना आम्हाला वडिला समान, पण भगीरथ दादाबरोबर आता आमच्या मनात काय आदर राहिलेला नाही. त्यांना जर तिकीटच द्यायचं होतं तर आमच्या प्रभागात हजारो कार्यकर्ते किती नानांबरोबर काम करतात. त्यांनी अशा उमेदवाराला दिलं आहे की त्यानं राजकारणात आल्यापासून आज ह्या तागायतपर्यंत विरोधात काम केलं आणि त्या उमेदवाराला दिलं आहे तिकीट.
म्हणजे निष्ठावंतांना डावलून उपऱ्यांना संधी दिली,
निष्ठावान, सगळ्या निष्ठावानला. आणि नगर भागात उपळकरचं तसंच झालं. सागर यादव यांना तिकीट जाहीर देतो म्हणले, अर्ज भरा, त्यांना पण देणार. म्हणजे भगीरथ दादांनी जवळच्यांनाच हे केलं आहे, म्हणजे डावललं आहे जवळच्यांना, निष्ठा उपऱ्यांना संधी दिली.
म्हणजे निष्ठावांना डावलून उपऱ्यांना संधी दिली. बरं, विठ्ठल परिवर्तन आघाडी ही भाजपची बी टीम म्हणून ओळखली जाते, याबाबत तुमचं मत काय?
विठ्ठल परिवाराचे नेते अभिजित आबा पाटील आमदार. मी आधीच म्हणले की अभिजित आबा जरी भारत नानाचे वारसदार नसले तरी ते विचाराचे वारसदार आहेत. त्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर गेलो आहे आणि ते युवकांना बरोबर घेऊन जातात, हे त्यांचं प्लस पॉईंट आहे.
याचा फायदा तुम्हाला नक्की होईल?
100% होणार.
एक वेगळा अभिजित पाटलांचं पंढरपूर शहरात वलय नाही असं बोललं जातंय.
चुकीची माहिती आहे, अफवा पसरवतात, भरपूर वलय आहे आणि वलय आहे का नाही आम्ही दाखवून देऊ 2-3 तारखेला.
त्याचबरोबर आता आपल्या उमेदवार आदितीताई डोंबे आहेत, त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत की त्यांनी आता नुकतेच प्रचाराचा नारळ फोडून आता प्रचार रॅली काढली. ताई, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने निवडणुकीला सामोरे जात आहे, काय वाटतं?
निवडणुकीला सामोरं जाण्याचा एकच उद्देश की प्रभागाचा विकास झाला पाहिजे. ज्या माता भगिनी आहेत त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सगळे सोडवले जातील. माझ्या परिणामी त्यांना 100% सोडवण्याचा प्रयत्न करेन.
आव्हान काय करणार प्रभागातील महिलांना वगैरे?
प्रभागातील महिलांनी मी उभारली आहे खरं तर त्यांच्याच अपेक्षेनुसार, म्हणजे त्यांची इच्छा होती मी उभा राहावी, त्यामुळे त्यांनी असेच त्यांचे शुभ आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवून मला बहुमताने निवडून द्यावे असं मी त्यांना आवाहन करेन.
महिलांसाठी काय एक वेगळा उपक्रम तुम्ही राबवणार आहात? महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण यासाठी काय नियोजन?
हो हो हो, नक्कीच राबवणार आहे. आणि आमच्या प्रभागामध्ये ज्या महिला भगिनी आहेत त्या बऱ्यापैकी सगळ्या सुशिक्षित आणि त्या स्वतंत्र विचाराच्या आहेत, त्यामुळे जे काही त्यांचे प्रश्न आहेत ते मी माझ्या पातळीवर सोडवण्याचा 100% प्रयत्न करेन.
अंदाजे किती मतांनी तुम्हाला विजय निश्चित होईल असं वाटतंय? प्रभाग फेरी घेतली
ते आता 3 तारखेला लक्षात येईल.
त्याचबरोबर आपण ताईंशी चर्चा केली. आता आपल्यासोबत दुसरे उमेदवार आहेत श्रीनिवास बोरगावकर, यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत की सध्या विठ्ठल परिवर्तन आघाडीच्या वतीने त्यांनी ज्या प्रकारे रॅली काढली आणि त्यांना प्रतिसाद कसा आहे. सर, काय सांगू शकाल? आता तुम्ही प्रचाराची रॅली काढली आहे, नारळ सुरू आहे, त्याच्या अगोदर गाठी भेटी चालू आहेत, काय वाटतं?
जनतेच्याकडून आम्हाला प्रचंड प्रतिसाद आहेत. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांचा हा ते राहत असलेला लहानपणापासूनचा भाग आहे, त्यामुळे त्यांचा आणि या भागाशी एकोप्याचं नातं आणि कौटुंबिक नातं प्रत्येक घराघराशी आहे आणि त्याचा आम्हाला वैयक्तिक फायदा भरपूर होणार आहे. आणि त्याच पद्धतीने जे काही आता पार्ट्या उभा आहेत सार्वत्रिक निवडणुकीत, त्यामध्ये विजनरी नेता म्हणून फक्त अभिजित पाटलांकडे पाहिलं जातं आहे, पण काय राजकीय कुरघोड्या आणि दबावतंत्रांमुळे अभिजित पाटलांवर संकट आलं होतं, परंतु त्यासुद्धा संकटातून आम्ही त्यांची साथ देऊन त्यांनी आमच्यावर पूर्ण विश्वास दाखवून या प्रभागात पूर्ण ताकदीने आम्हाला उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत आणि त्यांच्या दिलेल्या उमेदवारीला आम्ही पूर्ण प्रतिसाद देऊन आमच्या पूर्ण ताकदीने येणाऱ्या 3 तारखेला निवडून येणार हे निश्चित आहे.
विठ्ठल परिवर्तन हे परिवर्तन घडवेल.
विठ्ठल परिवर्तन हा नक्की परिवर्तन घडवेल. आता पंढरपूरमध्ये जेवढे उमेदवार उभे आहेत ते संपूर्ण निवडून आल्यावर आम्ही निदान दबावतंत्र वापरून तरी आमची विकास कामे करून घेण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
तुमच्या नगराध्यक्षाने ज्या पद्धतीने माघार घेतली त्याच पद्धतीने अनेक जण कुठेतरी पाठिंबा देतील असं देखील बोललं जात आहे.
नगराध्यक्षांचा पाठिंबा हा राजकीय दबाव आणि त्यांचाच उमेदवाराच्या ह्याच्यातून मॅनेज होऊन आलेला होता. तरी पण आम्ही आता नगराध्यक्षाचा उमेदवार नसला तरी आम्ही जे काही उमेदवार आहोत, ज्या प्रत्येक प्रभागात जे उमेदवार उभारलेले आहेत ते संपूर्ण ताकदीनं लढणार आहेत.
विजय निश्चित वाटतोय?
विजय निश्चित आहे आमचा. येणाऱ्या 3 तारखेला आम्ही ते जे काय आमचे विजन आहेत त्या विजनच्या जोरावर आम्ही मताधिक्य मिळवून नक्की विजय मिळवणारी खात्री आहे.
समोरच्या विरोधकांकडून जातीचं राजकारण केलं जाते, मग कशा प्रकारे पाहताय? आव्हान वगैरे वाटतंय का?
जाती आव्हान असं वाटत नाही आहे. जातीची समीकरणं घालून जातीचं आव्हान देऊन समोरचे विरोधक उमेदवाऱ्या देत आहेत, प्रचार त्या पद्धतीने करतायत, परंतु या भागातले सर्व नागरिक सुसज्ञ आणि सुसंस्कृत आहेत आणि स्वतःच्या मतावर ठाम आहेत. त्यामुळे त्यांचा नक्कीच या आमच्या उमेदवारींवर ते नक्की विचार करतील, तुलना करतील. जे काही त्यांचे उमेदवार आहेत त्यांचे व्यवसाय म्हणा, बाकीच्या गोष्टी म्हणा, ह्या सगळ्या पाहता आम्ही एक सक्षम, प्रामाणिक आणि शिकलेले उमेदवार आहोत. आमचे विजनरी हे आहेत, विचार आहेत, तर त्या विचारांचा नक्की विचार करून मतदार आम्हाला मतदान करतील आणि बहुसंख्येने निवडून देतील याची खात्री आहे.
त्याचबरोबर आता आपल्यासोबत ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक अशोकदादा डोंबे जे आहेत यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की स्वर्गीय भारत नानाच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या तालमीत ते तयार झालेले आहेत आणि त्यांची एक वेगळी नार भालके कुटुंबाशी जोडली असताना सुद्धा कुठंतरी त्यांच्या चिरंजीवाला डावलण्यात आलेला आहे, त्यांच्या घराण्यातल्या उमेदवाराला डावलण्यात आलेला आहे. याचा फटका कसा पद्धतीने त्यांना होऊ शकतो किंवा काय त्यांची भूमिका आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, काय सांगू शकाल, एवढे वर्ष तुम्ही स्वर्गीय भारत नानासोबत काम करून सुद्धा यंदाही तुमच्या ताईंना म्हणजे सुनेला तिकीट नाकारण्यात आलं, काय वाटतं?
काय त्यांच्यावर दबाव आला असेल?
तरी एवढे तुम्ही म्हणजे भारत नाना आणि भगीरथ दादामध्ये एक फरक वाटतोय तुम्हाला, म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही कामकाज केलंय?
जमीन आसमानचा फरक होतो. भारत भालके दिलदार माणूस होता. आम्हाला आमचा वार्ड आहे, 50 वर्षापासून आम्ही इथं कार्य करतोय. काय मी 4 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलो, वडील नगराध्यक्ष होते. काय गोरगरिबाचे कामं करणं हे डोंबे कुटुंबाच्या फॅमिलीचं आमचं कामच आहे.
मग आता ज्या पद्धतीने ताई आता मैदानात उतरल्यात, वाटतंय का तुम्हाला विजय वगैरे होईल?
होईल की होईल, वातावरण चांगलं आहे आम्हाला.
विजयाची खात्री आहे? म्हणजे
बाया माणसाचं सगळं लेडीजचं सहकार्य आहे. काय गुंडाला भिवून लोक दबून बसतात, दोन्ही डोंबे आहेत, कसं काय करायचं, पण ते मतं मिळणार आम्हाला.
मत परिवर्तन होईल.
हो,
अभिजित पाटील स्वतः तुमच्यासाठी मैदानात उतरल्यात, याबाबत काय वाटतंय?
आनंदाची गोष्ट आहे.
आनंदाची गोष्ट आहे. जवळपास किती मतांनी विजय होईल असं वाटतं दादा, तुमचा ज्या पद्धतीने अनुभव आहे 4 वर्षात पिढ्याचा? 250 मतांनी विजय होईल असं मला दिसतंय.
हा, 250.
धन्यवाद दादा, तुम्ही तुमचा मूल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच आज विठ्ठल परिवर्तन आघाडीचा प्रचाराचा नारळ फुटताच अनेक इच्छुक उमेदवार असतील किंवा डोंबे परिवार असतील यांनी भालके कुटुंबाबाबत खदखद व्यक्त करत ज्या पद्धतीने या नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे यामध्ये विजय निश्चित आहे असं सांगत विठ्ठल परिवर्तन आघाडी नक्कीच या प्रभागात विठ्ठल परिवर्तन म्हणजे परिवर्तन घडवेल आणि दोन्ही उमेदवार विजय होतील अशी खात्री त्यांनी Solapur Viral न्यूज चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.